नवापूर स्वच्छतेच्या नावाने शरमेचा डाग. नगरपालिकेच्या हद्दीत चार पाच ठिकाणी उभं केलेलं हे तथाकथित स्वच्छतागृह म्हणजे नागरिकांची थट्टा वाटावी अशी अवस्था. कोणाला विचारावं, या टॉयलेटची वापर अधिकाऱ्यांनी स्वतः एकदाही केली आहे का? दुसऱ्या जिल्ह्यातले, तालुक्यामधील लोक नवापूरमध्ये पाहुणे म्हणून येतात आणि इथली स्वच्छतेची अवस्था बघून चक्क नाक मुरडतात. प्रत्येक बैठकीत नवापूरची इज्जत घालवली जाते, मान खाली घालावी लागते. स्वतःचं शहर म्हणून ओळख असावी, अभिमान असावा, पण इथे काय? नगरपालिकेची निष्क्रियता म्हणजे नवापूरच्या प्रतिष्ठेवर थुंकणं आहे. नगरपालिका इमारतीवर मोठ्या अभिमानाने लिहिलंय पंच्याहत्तर वर्षाचा वारसा. पण लोक म्हणतात अजून पंच्याहत्तर वर्ष अशीच झोपेत काढणार का? म्हणजे काय, काम न करता एकशे पन्नास वर्ष साजरी करू? स्वच्छतागृहांची अवस्था इतकी वाईट की तिथे जायचं म्हणजे आजार घेऊन यायचं. दूरवरून पाहिलं की वाटतं सरकारी सुविधा आहे, आत गेलं की वाटतं हीच का स्वच्छ भारताची दिशा? ही नवापूरची विद्रूप दशा. हे प्रशासन ऐकतंय का की अजूनही काढतंय झोपाळू झोप? नागरिकांचा संयम संपतोय आणि सं संताप उसळतोय. झोपेतून जागे व्हा, नाहीतर जनता जबाबदार ठरवेल तुमचं दुर्लक्ष. सुविधा नाही, देखभाल नाही, जबाबदारी नाही. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.